स्वामी ओम मंडळी, आज आम्ही पाटणादेवी येथे दर्शनासाठी चाललो आहोत आणि आज सुट्टी होती. म्हटलं आज कुठेतरी बाहेर फिरायला जाण्यापेक्षा आज आपण आपल्या देवीचं दर्शन घेऊन यावं. पाटणादेवी येथील चंडिकाई माता ही आमची कुलदैवत आहे, म्हणून आज आमची पावलं देवीच्या दर्शनासाठी निघाली आहेत. आणि हे देवीचं मंदिर अगदी अरण्यात आहे आणि येथील वातावरण अगदी निसर्गरम्य आहे. जर आपण इथे आलो तर येथून पावलं घरी जायला निघतच नाही, असं सुंदर असं वातावरण येथला येथील आहे. आणि इथे बघा खाली वाहती नदी देखील आहे. पहिले तर या नदीमधून पायी आपल्याला जावं लागायचं तेव्हा देवीचं दर्शन व्हायचं, पण आता तिथे पुलाची व्यवस्था देखील केलेली आहे. बघू शकता तुम्ही किती अरण्यवन्य असा भाग आहे. येथे वन्य प्राणी देखील राहत असतात आणि नवरात्रामध्ये तर इथे एवढी गर्दी असते तर पाटणा गाव येथेच ट्रॅफिक चालू होऊन जाते आणि तेथेच गाडी पार्क करून देवीच्या दर्शनासाठी यावं लागतं. तेथून देवीचं मंदिर देखील तीन चार किलोमीटर असेल, तेवढ्या लांब आपल्याला देवीच्या दर्शनासाठी यावं लागतं. आणि आम्ही देखील देवीच्या दर्शनासाठी नवरात्रामध्ये देखील येत असतो, पण नाहीच जमलं तर वर्षातून एक वेळा किंवा दोन वेळा तरी आम्ही देवीचं दर्शन हे घेत असतो. कारण प्रत्येकाला वाटतं की आपल्या कुलदेवतेचं दर्शन घेऊन यावं, तसं आम्ही देखील येत असतो. बघू शकता तुम्ही किती छान असं वातावरण आहे येथील. बघा इथून देवीचं मंदिर दिसत आहे. अगदी छान असं वातावरण आहे. इथे जर आलं तर मन असं भारावून जातं, तर इथून घरी जायला खरंच पावलं निघत नाही. तुम्ही देखील एकदा पाटणा देवीला नक्कीच भेट द्या. खूप छान असं मंदिर आहे आणि देवीची मूर्ती देखील खूप छान आहे. बघू शकता तुम्ही, मी आजूबाजूचा देखील व्हिडिओ केलेला आहे. आता आम्ही देवीच्या मंदिराजवळच आलेलो आहोत आणि तुम्हाला देखील मी देवीचं दर्शन करून देणार आहे. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे हा. आणि असं प्रत्येक वेळेस भाविकांची गर्दी येथे चालूच असते, तर नवरात्रामध्ये खूप जास्त प्रमाणात गर्दी असते. बघा हे देवीच्या जवळच मंदिर आहे. हा देवीचा मंदिराचा बाहेरील परिसर आहे आणि मध्ये व्हिडिओ करण्यास मनाई असल्यामुळे मी बाहेरूनच देवीचा व्हिडिओ केला आहे मंदिराचा. खूप छान वाटतंय आज इथे येऊन देवीचं दर्शन करून, खूप खूप सुंदर वाटतं आहे. तुम्ही देखील या देवीला नक्कीच या, एकदा नक्की दर्शनाला या. बघा ही पाटणा देवी आहे. जय चंडिकाई माता. खूप छान वाटलं देवीचं दर्शन करून.